सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
रायगड जिल्ह्यात 25 सप्टेंबर 1930 साली स्वातंत्र्यप्राप्तीसाठी चिरनेर तालुका उरण जिल्हा रायगड इथं जंगल सत्याग्रह झाला. ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या जंगलात आदिवासींनी प्रवेश करून गवत कापून सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहींवर ब्रिटिश पोलिसांनी गोळीबार केला होता. यामध्ये आपला हुतात्मा नाग्या कातकरी धारातीर्थी पडला. आता सर्वत्र हुतात्मा नाग्याच्या नावे आदिवासींच्या हक्कांची चळवळ उभी राहिली आहे. 200 वर्षांपासून होत असलेल्या ऐतिहासिक अन्यायाचं परिपार्जन करण्याच्या उद्देशानं वनहक्क कायदा करण्यात आला. आजचा हा दिवस हुतात्मा नाग्या महादू कातकरी याचा 94वा स्मृतिदिन महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभाग आदिवासी समाज नरवण आदिवासी वाडी इथं साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. नरवण आदिवासी वाडी ते नरवण काजूफाटापर्यंत ढोल ताशाच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. खाडीपट्टा विभागातील लहान मोठ्यांसह या मिरवणुकीत अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आलेल्या मान्यवरांचं आणि खाडीपट्टा विभागातील नवनिर्वाचित कार्यकर्त्यांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला खाडीपट्टा विभागातील महिला, पुरुष, लहान मुलं मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
की 1930 साली हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांनी चिरनेरमध्ये जंगलाचा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रह ग्रह केला की आदिवासी समाजाचा कुठेतरी जंगलावर हक्क बसला पाहिजे. तर हा दिवस आज 94वी हुतात्मा नाग्या महादू कातकरी याची 94वी पुण्यतिथी आज या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये साजरी केली जात आहे. त्यासाठी आम्ही आज सर्व या खाडीपट्ट्यातील विभाग, खाडीपट्ट्यातील आदिवासी विभाग व महाड तालुक्यातील आदिवासी विभाग व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज नरवण आदिवासी वाडी येथे पूर्ण बहुसंख्येने उपस्थित राहून आज हुतात्म्याला मानवंदना करतो. हीच माझी त्यांना श्रद्धांजली.
आज 25 सप्टेंबर, आज आम्ही हुतात्मा नाग्या महादेव कातकरी यांची आम्ही जयंती साजरी करतो. कारण काही आमच्या समाजाला असं आहे की काही समाजाला नाग्या महादेव कातकरी म्हणजे कोण हा प्रश्न मोठा पडतो की हा कोण, हा आपल्या ह्याची आपण जयंती साजरी करतो, बरोबर. तर हे आज आमच्या आदिवासी समाजाला माहीत नाही, त्यासाठी आम्ही हे नाग्या महादेव कातकरी त्यांनी उरण तालुक्यातील चिरनेर गावामध्ये जो सत्याग्रह केला आदिवासी समाजासाठी, कारण ज्या वेळेला इंग्रज सरकार आदिवासी समाजाला रानामध्ये लाकूड तोड, वन फले, औषधे हे तोडून देत नव्हता, त्यामुळे तिथे नाग्या महादेव कातकरीने पुढाकार घेऊन तो आम्हाला हक्क मिळवून दिला आणि त्याच्यामुळे ते शहीद झाले. आणि आता ही अशी आदिवासी समाजाची दयनीय अवस्था झाली आहे की जिथे आम्हाला जागा पाहिजे तिथे जागा आम्हाला मिळत नाही, जिथे घरकुल मिळत तिथे घरकुल मिळत, कारण जागा हवी आम्हाला घरकुल बांधता येत नाही, कारण त्यांना जागा अपुरी पडते. आता एका घरामध्ये पाच पाच कुटुंब राहतात, तर त्यांना घराअभावी म्हणजे त्यांना जागा नाही, त्यांनी सरकार जागा आम्हाला जागा मिळणार कुठून? यासाठी आम्ही हे सगळे एकत्र आलो आहोत आणि ते त्याच्यासाठी आम्ही हे झगडत आहोत आणि त्यासाठी आम्ही हे एकत्र येऊन हे सगळे हुतात्मा महादेव कातकरीचं कार्यक्रम करत आहोत.
आज आमचा जो इथं समाज एकत्र झालेला आहे आणि मोठ्या संख्येने जी आम्ही आज कार्यक्रम साजरा करत आहे हा आदिवासी दिनाचा, तो खरोखर आमचा जो नांग्या महादू कातकरी आमच्यासाठी जो लढला, आमच्यासाठी जो आज जंगलाचं रक्षण त्यांनी केलं आणि काही कारणास्तव म्हणजे जंगल रक्षण करत असताना त्याचं निधन झालं, ती त्याची 94वी ही पुण्यतिथी आज आम्ही साजरा करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही जे हे लोकसंख्येत जमवले म्हणजे आदिवासी आमचा हा जो समाज आहे किंवा बस आमची जी आदिवासी भाषा म्हणजे आज जो मानवी आदिवासी समाज हा खऱ्या अर्थाने आज एकत्रित होणं यांना कारण असा की खाडीपट्टा पूर्ण विभाग आज 23 वाड्या आम्ही एकत्रित आहोत, प्रत्येक वाडीनं कार्यकर्ता हा यो कशासाठी हा की बस आमना जो कार्यकर्ता होता आज आमच्यासाठी जंगलना रक्षण करता करता जो शहीद हिना त्यांनी पुण्यतिथी आज आम्ही 94वी साजरी करू आणि त्यासाठी आम्ही जी परंपरा हा आदिवासी परंपरा किंवा आम्ही आदिवासी भाषा ही काही दाबण्यात येते ती आज आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी जे आम्ही परंपरा हा जंगलना रक्षक म्हणून आम्ही जे आता म्हणजे आमना देऊच जंगल किंवा आम्ही जंगलना एक रक्षक असूनसुद्धा आज आम्हाला जंगलापासून वंचित केलेला हा किंवा आम्ही सगळ्यापासून जमिनीबद्दल मागा आहो किंवा आज आमच्या आम्ही आदिवासी समाजाला काही म्हणजे घरालासुद्धा जागा नाही किंवा एक गुंठा स्वतःनी कोणी जागा नाही, ऐसा असतानासुद्धा आम्ही आदिवासी म्हणजे पूर्वी ना आदिवासी आणि आज आम्ही सगळे वस्तुकीपासून वंचित आहोत. तर जेणेकरून ही आवाज ज्यापर्यंत पोहोचावा जेणेकरून पोहोचावा तर आमना बस आमना एकूच प्रश्न हा की आज आम्ही नरवणसारखे वाडीवर जवळजवळ 200 कुटुंब हा आणि घरा फक्त 35-40 आहात, तर दोन दोन पाच पाच सहा सहा घरामध्ये एक एक लोक राहणार आणि त्याला जर जागा मिळली कडं तरी सरकारने जागा दिली तर आमना तो तो अटास हा आणि जेणेकरून आमना जो हक हा पूर्वीपासून हक हा तो आमना मिळू द्या. आणि आम्हाला जो या आता पोराबाला सगळा जो तुम्ही रूपरेषा आहे राहा हे जंगलाना रक्षक म्हणून आज आम्ही साजरा करणार आहोत आणि खऱ्या अर्थाने तुम्ही सपोर्ट करसाल इसा आम्हाला पूर्ण आशा हा, त्यासाठी आम्ही आज एकत्रित आलेला आहोत.